मंडळी, आपल्या चॅनेलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजले त्या. माझं आवरून झाले आणि आज उठल्या उठल्या पहिल्यांदा देवपूजा करून घेतली. झाली देवपूजा करून. आता स्वयंपाक झाला की नैवेद्य ठेवायचं राहिलं आहे फक्त. रांगोळी काढून घेतली देवासमोर. बाहेर काय बाहेर पावसामुळे काय रांगोळी काढायला येत नाही आणि धुवून जाते पावसामुळे लगेच, त्यामुळे देवासमोर काढली तर घरात रांगोळी. झाली देवपूजा करून. चला आता स्वयंपाकाला लागते. आता रात्रीचं दूध तापवून घेतले आणि आता इकडे करायला लागले कोबीची भाजी. एक छोटीशी कोबीची गड्डी होती, तेवढी चिरली आणि फोडणी दिली आता भाजीला. जिरी, मोहरी, लसूण टाकून कोबी टाकले आणि आता मीठ टाकले. आता एक पाच मिनटं कोबी शिजायला ठेवायचा ताट झाकून. हे तर माझी पातळ भाजी करून झाली, कणिक पण मळून झाली. आता करायच्या त्या चपात्या. आणि आता पोरं सकाळ सकाळ आवरायला लागली. तिकडं चालला बरं मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. हम्म.
ह्यांच्यासोबत जायचे येत ना गावापर्यंत. तिथं गावात दादा यायचं ह्यांना न्यायला. धरा. आता इथे एका बाजूला गॅसवर सकाळचं धार काढलं, दूध तापायला ठेवले आणि इकडे गॅसवर आता चपात्या करून घेते. निघालीत पोरं आता. नीट बस.
स्वयंपाक करून झालाय, आता बसलो आम्ही जेवायला. आत्या पण आले त्या आज सकाळ सकाळ लवकर आले त्या आत्या पण. मामा आलं तर सोडायला आत्याला.
खुरपायसाठी आली बाई लवकर, चांगला काढणार तर दुपार आली असती. मामाला पळत म्हणलं चल बाबा सोडायला.
आजीकडे गेलतो काय? कधी गेलतो आजीकडं?
हम्म आता येताना दहाच मिनिट.
होय, सकाळी गेलतो आता.
हा, आता येतानाच आली. दहा मिनिटं बसली सुद्धा नाही खाली.
बरं.
ते कुंड आले शिकडं झाली.
मामा म्हणते लेकीचे गाठे गेले गेले आणि माझ्याकडे दहा मिनिट येऊन मला सोडायला आणायला लावलं.
नाही म्हणला का तसं, आला लगेच सोडायला.
चला जेवण करून घेऊ आता.
बापू येत होता आंबाट पुत्र पण ते.
दहा वाजले ते आता. चांगलं ऊन पडले, पाऊस पडून ऊन पडले की चांगलं वाटतं. कामं होते ते सगळी, कपडे वाळते ते, कपडे धुवून झाले ते, भांडे घासायचे तसे ठेवले ते, कारण दुपारनंच पाऊस येते. काल दुपारनंच पाऊस आलता. शाळांना पाणी ओतलं, शाळांचं पाणी संपलं होतं. आणि आता निघालोय माळावर बाग खुरपायला. आलोय आता माळावर आणि धरले आता सगळ्यांनी पाती खुरपायला. कसं माझं घेऊ लागू कसं?
आओ काय तुमच्या मनाने
बर चला घेऊ लागू आता त्याला. आत्याला मागे राहिले त्या गावाला गेल्यामुळे. अहो धनोरा घेऊ नका, साईडला टाका धनोरा.
टाकते की तिकडं जागा
पलीकडनं बसू का आतल्या बाजूनं?
होय.
तुम्ही अलीकडनं खुरपा, मी पलीकडनं खुरपते.
हम्म ती लावून त्यांना जाऊ.
माझे ना दोन चाकण राहिले ते, चार चार राहिले ते, चार हां चार झाले, लागत आली बात ती पण.
बर त्या पातीचे बी. बर बर बर. शेजारी मग तसं.
राधा खुरपती काय? येते खुरपायला?
राधा आजीला घेऊन लागायला लागली.
आजीला घेऊ लागते वे. लय माग राहिली काय आजी तुला?
मग काय तर
लय तुला अरे पडल्या का आजी माग राहिली म्हणून?
राधा म्हणली आजी तू मागं राहिली, तुला घेऊ लागती गावाला गेलती म्हणल्यावर.
बर आता पलीकडे खुरपते ते. आता मी इथं आतल्या बाजूला खुरपते. पावसाने लयच गवत आले,
राहिलं नसतं माझं सुद्धा मागं, मी गावाला गेल्यामुळे राहिले. काय राहतंय मागं.
बारीक टिकले उगवले ते पावसामुळं. सगळं हलवून घ्यावं लागते ते. साडेबारा वाजले ते आणि ही सकाळी धरलेली आत्याची पात लागली. अशी बांबूची मोठी मोठी सहाकणं होती. झाली आत्याची पात लागली आता. आता ह्या पात्याची दोन आकणं आहे ती वरच्या कडेला, पण त्याच्या आधी आता इकडं माझ्या काल धरलेल्या पात्याची चार आकणं राहिली ती. ती खुरपून परत मग ती राहिलेल्या दोन आकणं परत घ्यायची. हेत नाही चार आकणं आहे ती, हरायचं आहे सगळ्या आता ह्याला. चला आता आधी हे चार आकणं पूर्ण करून घेऊ आणि परत आत्याच्या पातीची राहिलेली दोन आकणं. तर पलीकडल्या आतल्या बाजून बसते आता मी.
गठोडं बांधून दिले एक मोठ्या गाडीवर. आता इकडं माझी पात लागली. आता हे आत्याच्या पात्याचे दोन आखंड राहिले, तेवढी खुरपून घ्यायची. चौघ जण खुरपते सकाळपासून, भाऊजी पण खुरपं लागतात आज. चौघात दोन पाती लागली त्या सकाळपासून. लय गवत आहे, उरकत नाही आणि पावसानं आलेलं सगळं बारकं बारकं गवत हलवावं लागते. चला आता एवढे दोन आखणं खुरपून घेऊ आता, म्हणजे आपला ही वरचा वाल निम्मा झालाच, निम्मा राहिलाय पलीकडं. आता चार वाजले, त्या पात लागली, गवताचं गठुडं रचले आणि आता वाट बघत बसले भाऊजीची गाडी कधी घेऊन येते ते. गठुडं पण मोठंच्या मोठं रचले, तिघाला पण उचलत नाही
बाई माझा अवतार कसला अंग पोतार दिले झाले.
<laughs> मातीत बसल्यामुळं. चला आता एक गठुडं रचले, मग अशी एक दिले, इथं अजून एक झाले आणि त्या दोघांच्या पातीला पण तिकडे दोन तीन गठुडे असतील.
नाही का पोताऱ्यामुळे झालं.
आता सगळं गवत न्यायचं घरी आणि मग जायचं आपल्याला घरी. चार वाजले, आता भुका लागले, ते तहान लागली, कशी भरून आणलेलं पाणी पण संपले. आता गवत बांधून दिले. पडतंय काय गेलं. चला जाऊ आता घरी. घरी आले आता मी आणि सकाळी भांडे तशी ठेवली होती घासायची. आता आधी भांडे बाहेर नेते घासायला आणि घर झाडून पुसून स्वच्छ करते. नंतर मग जेवण करून परत भांडे घासते सगळीच, जेवणाची पण आणि सकाळची पण. आणि आता आपल्या घरापासल्या रानाची लेवल करायला चालू आहे. भाजीपाला लावायचा आहे इथं. प्रदाबा खेळते तिकडंच मातीमध्ये. जेवणं झाले ती आणि भांडी पण घासून झाली. भांडे आणून घरात ठेवले आणि आता चालले मी बाहेर गुरांचं बघायला. बादलीत पाणी लावले भरायला. आता बादली भरून झालं की गुरांना पाणी लावून बघते पेते का, कारण पावसाळ्यात जास्त गुरं पाणी पेत नाही तिले. पाऊस असो काय असो म्हशी पाणी पेते त्याच, त्यामुळे पहिल्यांदा म्हशींनाच दाखवा म्हणलं पाणी. आणि पाणी पाजलं गुरांना की गुरांचं कामच झालं. माळावरून जसं गवत आणायचं चालू आहे तसं गुरं गवत खाते ती, खाऊन खाऊन तसंच ठेवले आता. आता काय ह्यांना वैरण टाकायची नाही.
दोन तीन कटोरी टाकली होती मगापासून. आता पाणी दावायचं म्हणजे झालं गुरांचं काम. सात वाजल्या त्या. आता करायचं संध्याकाळचा स्वयंपाक. शेगडीवर दूध टाकायला ठेवले खाली इथं. आता भाजीला बघू काय. आता भाजीला फक्त बटाटा आणि वांगीच राहिले. आता वांग्याची आमटीच करते. भाजी फोडणीला दिली आताच. आता भाजी शिजलं की ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Thank you.